पापड, नाचणीचे पापड. आ पापडवाले बाई इकडे जावा. पापड, नाचणीचे पापड तळून खा, भाजून खा, नाश्त्याला खा, जेवणात खा. लहानांपासून मोठ्याले आवडणारे पापड, म्हाताऱ्याले चावतात खुसखुशीत पापड. पापड घ्या पापड, नाचणीचे पापड. अमाय सांग या बाईला ऐकून आलं का? आ पापडवाले बाई इकडे आणून म्हणलं माय बा. काय नाव आहे बाईचं? मीना आहे ना, मीना, मीना म्हणा, मीना. आ मीना इकडे इकडे. हो हो, आली आली. <laughs> अमाय मी आवाज देऊन राहील त्यातून तुम्हाला काय ऐकून येऊन राहिलं? माय नाव आहे नव्हतं माहित मला. अमाय मीना आहे मा नाव. <laughs> काचे आहेत म्हणलं पापड आहे हे? आमच्या एटात लय जण घेतले माय बाई, मी घरीच नव्हती. हे नाचणीचे आहेत हो ना माय, आमच्या वेटातल्या त्या हिने घेतले ना ते ज्योत्स्ना. बापा तुमच्या एटात लय जणांनी घेतले, ज्योतीनं घेतले, ज्योत्स्नानं घेतले, त्या प्रगतीनं घेतले, ते तिची ते देराणी कोण होय माय ते सीमा, तिनं घेतले माय बाई. तुमच्या एटात लय गेले माय पापड. तुम्ही घरी नव्हत्या का? नाही मी घरी नव्हती, मी तीर्थाला जायला होती बाई. <laughs> मला काल आले तर सांगत गोष्टी, पापड घेतले पापड घेतले म्हणून म्हणलं बाई आपण पाहत दिसली बाई तू म्हणून. आता मी काय तुमच्या घराच्या अंग येत नाही काय नाही, मला काय माहित होते म्हणून मला बाय वेटातल्या बाया सांगत साजरे आहेत साजरे आहेत. कसे आहेत माय बाय मला ना तू पाव भर दे, हा पटलं तर घेईन, नाही पटलं तर उगाच माघारी पडेल राहतील माय. चालते बाई, तुम्हाला लागतील तेवढे घ्या, खाऊन पाहिले घ्या, दोन चार तर खाऊन पाहिले घ्या, खाऊन पा आणि आवडले तर डबल इकत घ्या. का बरं तशी काही गोट नाही, मी दोन चार तशी देतो, काही एवढं आपलं काही माणसाला माणसं लागले नाहीत <laughs> खायले म्हणून. दोन चार घ्या, खाऊन पाहा पा, भाजूनही खाता येतात बाई, आणि लागे तेलात तळसान तर अजून साजरे लागतात. मस्त तिखट मीठ टाकावं त्याच्यावर, आणि आवडला तर कांदा टाकावा बारीक चिरून, टमाटर टाकावा बारीक चिरून, संभार टाका, बारीक शेव टाका, लयच मस्त लागते हो. <laughs> लेकरं तर लय हौशीनं खातात. बाई बाई माय पोरगी तर चिचीची चटणी टाकते त्याच्यावर, हे सारं भदरमुट टाकते माय, टमाटे न कांदे न काय काय, <laughs> आणि लय मस्त लागते, साजरे लागते. तो चाट मसाला हो माय, तो चाट मसाला टाका वरतून <laughs> हो लय साजरे लागतात बाई. घे ना हे बाय दोन चार तसे खायले ना, आवडतातच तुम्हाला, मला माहित आहे. हो माय बाई, नाही माय बाई फुकट नाही पाहिजेत माय, मला इकतच द्या माय, पावभर द्या मला इकत, मी खाऊन पाहतो बाई व. मग एका परी आवडले तर मग डबल येतानाच नाही केले. हो मी रोज संध्याकाळी नाही तर दुपारून चक्कर मारतच असतो गावात, नाही तर ऑर्डरही देतो, म्हणजे घेतो बरं असं कोणाच्या 1.5 किलोच्या, कोणाच्या 1 किलोच्या, कोणाच्या माय बाई त्या याच्या घरच्या तर मला 9 किलोची ऑर्डर आली. हो <laughs> माय बाई हो, हो का? नाही बाई मी माय पहिले खाऊन पाहतो बाई हो, मला आवडलं तर घेईन माय, नाही तर काय माय उपास हे करू. आई वा, आई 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 अमाय तुमची पोरगी आहे का ती? काय हो पिंकी? हा आई आते आली ना, चल घरी चल, आते आली, मामा आले. ओय माय बाई अशा बाई आला का? सांग बाई हो, सांग माय, आता घरी येऊ का मग मी?
हा चल मग, आता घरी आली तू का बसतो का गावात हिंडत? नाही नाही चल दे माझ्याजवळ, आता मी ऐकतो, तू जाय घरी.
बाई माय पोरगी देते. हा हे पाय पिंकी, या आजीले ना 5-6 पापड देऊन दे, पावभराचं काय मस्त पावभराचं काय आता हे आहे, हा खायला म्हणून त्याले देऊन दे, ते देतील तेवढे पैसे घेऊन घे. अरे बाय इकडे मी आपल्या वाड्यातली हिंडली लागे, तिकडे त्या इमली काकूच्या वाड्यात गेलती, आता इकडे जाय फक्त परार शाळेच्या अंगा आणि चालली आहे घरी.
बरं बरं, हा मी जातो, देतो. जाय तू घरी. आत्या आली, मामा आले, आत्यानं हे आणले कचोरी समोसे आणले. काय आणले? कचोरी माली ठेवजो हा, मग खटाई बी ठेवजो, नाही तर संपून टाकशील. आम्हाला एक कचोरी आणि एक समोसा दोन्ही ठेवजो काय?
<laughs> ठेवतो ना तर तुला काढून ठेवीन मी एका परी. जाय तू इकून ये. हा हा बाय पुऱ्या गावात हिंड, नाही तर तशीच चालली येशील. हा एवढं पाठीभर हे पापडे इकल्या गेले पाहिजेत आज, इकल्याशिवाय येऊ नको. हा
नाही ना बाई, आता लोकांनी घेतली नाही का फुकट देऊन देऊ का त्याले? तू जाय घरी जाय. अबे ते खटाई ना त्या पन्नीतली खाऊन टाकजो. हा वाटीत ठेवजो वाटीत. आम्हाला कचोरीवर टाकून ठेवू नको, मी वक्तावर टाकीन आणि खाईन.
हो ना माय, चुपस, तसं म्हण नाही बाई. माई पोरगी देते हा, माघारी पाहुणे आले म्हणते तर मग मी जातो. हे देते हा मोजून. बरं बरं, मला पावभर मोज गं पोरी. बरोबर रे गं पिंके.
हो तुम्हाला कचोरी सांगते, मिरच्या ठेवजो. हे हे माई आती आली ना.
काय करा बाई या पिंकीचं, बल तर खायची ताईचं कचोरी आणि समोसे म्हणजे इले तर वाटते का काय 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 अंबरच आहे. लयच आवडते बाई इले हॉटेलचं खाणं. बराबर इकवा, नाही तर इकशीन नाही चित सारं झाला त्या कचोरी समोशातच राहणार आहे. माहित आहे मला, तू आता येतं घरी.
किती देऊ आजी तुम्हाला?
पाव भर दे माय.
पावभराचं कुठे वजन असते का आजी? एवढेशे पापड पावभरात किती येतात मोजून मला माहित आहे. 5-6 येतात, 5-6 घ्या तुम्ही.
आवा माय पोरी, तुला मायने सांगलं ना पाव भर देतो म्हणून. कशी वा तो माहिती देखत हो म्हणत आता नाही म्हणत सांग. तो माझ्याजवळच मोजून घ्या रे पुरलंच बाई. आता मी तुम्हाला पैसे कसे देऊ माय मग?
अहो आजी तसेच घ्या. हा, पिंकी जोडून घेऊन राहिले तुम्ही. <laughs> मला मन लय मोठा आहे पण मला आईच्या हाताला चव लय चांगली आहे. हे पापड एकदा तुम्ही खाल्ल्यावर डबल मा घर शोधत असाल आणि 10 किलो इकत नेसाल, मला माहित आहे. <laughs> मला मन मोठं आहे, माझ्या आईच्या हाताला चव लय आहे. तशीच घ्या 4-5 पापड आणि खाऊन पा. हे बा, एक भाजून खा जा आणि एक तळून खा जा आणि दोन आईतला कोणता आवडला ते पाहिजा. आणि सकाळी मा घरी ये जा ऑर्डर द्यायला पापडाची. मग पापड आहे तितका चांगला. पैशाची चिंता नका करू तुम्ही. हे 4-5 पापड तसेच घेऊन जा, टेस्ट साठी टेस्ट. अरे बाबा रे, पकडू लाग जा बा टोपलं एवढं.
हो माय लय बडबडी पोरगी आहे व. कोणत्या वर्गात असतं बा?
दहावीत.
असं का माय बाई व पापड साजरा आहे व, जाळा झुळा आहे. हो आरावर भाजला तर भाजला तर ते जाणार नाही. पतला असला की आरावर भाजला जात नाही बाई. साजरा आहे व जाळा जुळा. ओ मामा येटात लय बाईनं घेतली.
तुमच्या येत आहेतच नाही तुमच्या गावात आणि बाहेर गावाचे लोक बी ऑर्डर देऊन राहिले. हो <laughs> लवकर घ्या ना, उचला 4-5 पापड, काही मजा लागत नाही. हा
ओ मा मला फुकट देशील तुझी माय बोलीन ना.
अहो आजी, मी मा आईचीच पोरगी हाव ना. मला मन 4-5 पापड द्यायला फुकट तयार होते. मला आईन तर तुम्हाला 10-15 दिले असतील. एवढं मोठं मन आहे मा आईचं.
अरे बाई, श्रावणी, <laughs> ए पिंकी आली नाही का? तिच्या मायला बोलायला गेली ती?
नाही मामा, पिंकी बोलवायला गेली ना मामीला.
हा ना, हा ना. कुठं ताई, शेतात गेल्या का? नाही नाही, शेतात बितात नाही गेले ते. ते काही एक एक रिकामे धंदे. आता ते नाचणीचे कायचे पापड करते बा, आणि ते इकून इकायला गेली. जाते दुपारची, काही संध्याकाळी जाते, काही दुपारची जाते, गावात इकते.
राहू दे रे दादा, राहू दे. विकायला गेले असतील ते. पिंकीला काय पाठवायची गरज नव्हती तुला म्हटलं ना. आता का नवाळ आहे काय कोणी? श्रावणी, जा बेटा, चहा नाही हा.
नाही बा, ते येईनच ना. पाय तेव्हा काल ठेवला बाशाच्या.
<laughs> बाई बाई बाई, पाहुणे बा. पाणी गेले ना पाहुणे इले.
कुठे गेलती बा तू पिंकी? किती वाखोची बोलायला आली तुले आणि पटकन येता येत नाही का? ते कुठं ठेवलं तो सामान?
आता पिंकी म्हणे ऐकतो म्हणे मी. आता उलशेकच राहिले ते पापड, काय अर्धा एक किलोचे राहिले असतील फारी फार. तर पिंकी म्हणे मी मारतो म्हणे तिकडे चक्कर राहिले ते टाकीच्या अंगात जायचं. तर म्हणलं ते गेली मग. हा, काय म्हणते भाऊ, साजरा आहे झाला?
हो ताई, सगळं चांगलं आहे. <laughs> हा, जाय अंदर, त्या आशाच्या वाणी करून राहिली, जाय छान.
हा हो. <laughs> हा, सांग बाई. आली आशा बाई. आशा बाई, राहू दे ना बाई हो. काय माय बाई, बाई आल्या नाही तर लागे धस धस चुली जवळ धसल्या. काय माय, अहो बाई, हे पा, आत्ताच गेली मी. का हो आशा बाई, तुम्ही तर म्हणा सकाळी येतो. हा, मै मजाक केली मग का नाही सकाळी येतो म्हणलं. <laughs> ओ वहिनी, उद्याच ठरलं होतं, पण ना हे श्रावणीचे पप्पा चालले, मग त्यांना म्हटलं तुम्ही आज जासान, उद्या अजून मग आम्हाला श्रावणीच्या काकाला म्हणा लागते नेऊन द्या, <laughs> नाही तर मग भाऊले म्हणा लागते ये घ्याले. मग त्याच्यापेक्षा ते मग चला जाता जाता मी तुम्हाला सोडून देतो तिथं आणि मग मी चालला जातो <laughs> असं म्हणून आम्ही आज आलो. नाही तर आम्ही उद्याच ठरवलं होतं ना. मग अशी काय मी तुम्हाला सांगितलं नसतं काय? हा ना माय, तेच म्हणलं आणलं बाई. सांग आशा बाई, आपल्याला असं काय म्हटलं ना आज बाई आपल्याला आपली मयात म्हणून मजाकच केली बाई माई. नाही बाबा, मजाक काय आलीच करू मी. झाले का तुमचे पापड इकणं?
मामी.
<laughs> ओ my बाई, काय बाई बाई, लय साजरे मार्क पडले माय तुम्हाला तर. आ, लय साजरे माय बाई. आ, असेच माय बाई शिका साजरं. आ, ते काय माय कांगरालुलेशन तुम्हाला. <laughs>
<laughs> Thank you मामी.
अव हसते न ते पोरगी, येत नाही तर म्हणतो काय बा? अभिनंदन म्हण ना श्रावणी बेटा, अभिनंदन हा.
अम्मा, मला येत नाही माय बाई. आता ते पिंकी काय ते सांगते तशी म्हणलं माय बाई मी. काय हसू नका माय बाई, मला काय एवढं कळत नाही बाई वा आता. हा, जसं आहे तसं आहे आता. <laughs> अभिनंदन तर अभिनंदन माय बाई. हा, अभिनंदन माय. आता बोलून पाहा वाटते माय, असं वाटते माय बाई. आता भाषी बाई एवढे शिकल्या माय बाई, हा, एवढे साजरे मार्क आणले तर आपण कमीत कमी साधं सुद्धा इंग्रजी तर बोला. हा, म्हणून म्हणलं माय बाई कांगरालू. काय बाई येतही नाही बाई. हसता बाई तुम्ही मला येडा गबाडीले.
<laughs> नाही मामी, छान म्हटलं, कॉंग्रॅच्युलेशन मामी. तुमच्या भावना पोचल्या माझ्याजवळ. <laughs> मनापासून धन्यवाद.
मामी, पिंकी गेली का मग तिकडे गेली का ती पापड विकायला?
हो, ते टाकीच्या अंग राहिल तर जायचं, मी चाललीच होती. एक बाई आलती तिकडे वाड्यातली, ते म्हणे कसे आहेत काय आहेत विचारूनच राहिली. ते पिंकी आली मागून, तर तुम्ही आला म्हणून सांगलं तिनं मला. मग मी तशीच आली घरी, तर ते म्हणे राहू दे घरी नको नेऊ, मी येतो चक्कर मारून, म्हणून गेली ते चक्कर मारायला.
मी जाते मग.
अरे बेटा, तुला माहिती आहे का? ए श्रावणी बाळा.
ओ पप्पा, मला सर्व गाव ओळखीचं आहे, मला माहिती आहे टाकीच्या इकडे कुठून जावं लागते ते.
जाते ते. <laughs> अति असली तर काय घरात राहते का ते? हिंडतच राहते. <laughs> जाते. आणि काही नाही, हे गावातले सगळे लोक आपलेच असतात.
आ, कधी आली मग माय बाई? हा श्रावणी, मी आताच आली, थोडा वेळ झाले. तुम्ही कशा आहात मामी? हा, माय बाई, मी आम्ही मजेत <laughs> मजेतच माय बाई. तो का तो मामा पळेला पिदाळा होता ती दारू पिऊन, आ त्याला न्यायला आली. असं वाटे वळत न्याव का कांडत न्याव बुवारेले. आ पा ना पा कसं आहे आता. तुम्ही म्हणसाल मामी कशी, तर पहा तुमचा मामा पा, हा नालीजवळ पडला, असं वाटे नालीत लुटून द्या मुरदाडाले. नशिबाचं वाटोळ केलं माले. हा मग बापानं असा साजरा पाहून द्यालता माय. 12 एकर जमीन एकुलता एक निढंग्या बोळायच्या ना 12 तास नाही ठेवली.
कोण आहे वहिनी? त्या सुभ्याची पोर बायको आहे ना. सर गमावलं आणि डांग्या ओळ्याच्यानं मागचं 2 एकर होतं ते ती लिहून दिलं म्हणतात बाई, काय इकलं म्हणते, कोणी म्हणते लिहून दिलं आणि कोणी म्हणते इकलं. काहीच नाही ठेवलं ना, पण दिवसभर पडेल असते मेरा.
हा जाय पहिले ते आण चहा करून, पितीबाचे पाहुणे आले, मग करा गप्पा तुमच्या.
हो आणतो ना माय, सांगा बोलत बसलं तसं आहे. भाऊ म्हणतील की बाईच्या घरी आलो ना, बाईने किती वाकडतं शिंगलभर चहा नाही दिला. <laughs> काय बापा, आता तुमचीच बहीण हाव मी, काही राग गिग नका मानू.
<laughs> काय ताई, त्यात कसला राग?
बहिणीचा कसा राग येईल? आ आता बहिणीचा राग भावाला थोडी येत असते. घरी थोडासा वेळ झाला तर म्हटलं वहिनी असे खेक असतात आपल्यावर. आता पहा ना, म्हणतात नाही नाही ताई, कशाला राग.
<laughs> पहा ताई, हा तुम्हाला वाटते का मी हिला काही म्हणत असेल म्हणून? आणि ही ऐकते का? तुम्हाला वाटते का ही ऐकत असेल म्हणून माझं काही?
हा? <laughs> अशा बाई मजाक करतात ना भाऊ. बसा तुम्ही, मी बी आणतो. वहिनी ते चहा सोबत समोसा आणि कचोरी द्या. हो काय माय आशा बाई, काय आणलं एवढं? काही काले काय असं थोडी असते, खायला आणलं. काय ते प्लेट आहेत.
<coughs> बाई.
बाबा आले वा.
या बसा बाबा.
बस बस बस, मी हात पाय धुतो. <laughs> कसं काय पाहुणे बुवा, मजेत?
हो हो, मजेत आहे. तुम्ही कुठं गेलते फिरायले?
<laughs> फिरायला कुठे बापा, नातू बुवाजवळ बसेल होतो तिकडल्या घरात. <laughs> त्याची माय जाते ती पापडी केली, मग मी बसतो त्याला पाण्यात झोके देत.
<laughs> या बाबा बसा.
हो रे बा, हात पाय धुतो ना मी. बाई अशी जशी या बारीनं तू मला लय झटकेल दिसून राहिली. लोड झाली बापा, कोण तब्येत गिब्येत बराबर नाही का? लयच लोड दिसून राहिली.
काही लोड गिड नाही झाली बाबा मी. 2 किलो वजन वाढलं उलट मला. तुम्हाला अशीच मी आल्या परत लोडत दिसतो.
नाही ना, लोळ झाली बापा तू. ताले बरं नाही का तुले? अंग दुखते का बापा? अंग अंग दुखते का काही? ठाकर गिकर धकते?
बाबा <laughs> संड खातो मी, काहीच नाही झालं मला. चला हात पाय धुवा. माय बाई उन्हाची कोण बसली होती? अमाय आता बाई आमची लाईनच नाही बिचारा, सकाळपासून लाईन गेली, लाईनच नाही. घरात अशी गरमा होऊन राहिली. म्हणलं बाई जाऊ दे, अतीच बसतो दाराशी. म्हणा उन्ही हे पण जशी खावा लागते तर बरं वाटते. घरात मला ज्यूस गत मुरून राहिला मला. माय बाई लाईन का नाही गेली माय तुमची? आमच्या अंकलीची लाईन आहे हो, आता मी घरी होती, लाईन आहे माझ्या हो आहे. मग काय तर मग घरी तो माझी सून कूलरात नाही दिलाय साजरी भर कूलर लावते बाई. सकून 12 वाजतापासून 12च्या आतच कूलर लावते ना बाई. संध्याकाळी कूलर रे बंद करत येते नाही इकडे चहा पाण्याले तर तरी माय त्या स्वयंपाक खोलीत अहो बाबा गरमी, अहो गरमी. त्याला काय म्हणे स्वयंपाक खोलीत कूलर लावा म्हणे, मला स्वयंपाक करताना लय गरमी होती. म्या म्हणलं माय तू असल्यावर काय गरज आहे त्याला, बसल ना पंखा हलवत भालूले काय धंदा आहे म्हणलं. स्वयंपाक खोलीत कोण कूलर लावला म्हणलं. हा, आम्ही तर म्हणलं चुलीवर स्वयंपाक करू म्हणलं तर आम्हाला कूलरच होता का म्हणलं. मग राहिली मुकी. सांग बाई लहान हेडगावला झालं का? <laughs> आता बाई आजकालच्या पोरीले होते माय गरमी. आजकालच्या पोरी सहन करतात काय ते आपलं होतं काळ. आ आता नाही, आता तर माय सगळं पाहिजे माय बाई. म्या म्हणलं बाय ते फुकटचे नखरे नको करू. काची राहते होती, आता नवरा गेला की नवऱ्याच्या मागे जाते. मग तो म्हणे अति राय नाही म्हणते ती, त्याचं तर ती एकच खोली आहे ना, त्याला काय म्हणे 2 खोल्या तरी घ्या म्हणे, आपण कसं राहा म्हणते ती. पण तो म्हणे अति राय म्हणे माय जोड तू काही दिवस, मी नाही राहत म्हणते, स्पष्ट म्हणते मी राहत नाही म्हणते, मी तुमच्या संगच येतो. काय बाई सरमही लागत नाही काय असं म्हणावं का बाय? होय काय बाई, हे बाय मी तर ती लागे माझे जेठ ती ते तरी म्हणे मी नाही राहत म्हणे, तुम्हाला सोडून कसं राहू म्हणे, मला गमत नाही म्हणे. काय बाई बेसरमपणा. <laughs> आता बाई आता पोरी स्पष्टच बोलतात. <laughs> तुमची सून शिकेल आहे मला पोरग शिकेल आहे, तुम्ही का आलेच काही म्हणता त्याच्या मनात बोलता. आ? हं. मग काय झालं शिकेल आहे तर काय झालं, निरा हिडगावतेच माय ते घरात माहिती झगारा घालते. काल तर बाई तिने पॅन्टच घातली होती, हा पॅन्ट. मी म्हटलं माय बाई मग पोरग मोठं झालं त्यापासून त्यानं नाही घातली म्हटलं हाफ पॅन्ट, आणि तुला काय वा बाब्यासारखी हाफ पॅन्ट घालतं काय म्हटलं ते राती. मला काय असं माहीत आहे बाय, मी आली पाणी न्यायले, मला घेतच नाही लागत. आणि तिनं नशीन नेलं पाणी खोलीत, आली पाणी न्यायले, ते पॅन्टीवरच होती माय बाई. मी म्हटलं माय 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 काय हो हे काय घातलं हो, होईतच गेली लागे खोलीत. काय माय आते बाई तुम्ही म्हणल्यास खायलाच बाई आता बोला लागते. आजकालच्या पोरी घालतात करतात ते नवऱ्याले पट्टी, आणि तुम्ही खायले म्हणता म्हणतात म्हणता काही बाई काही पट्टी बाई आजकालच्या पोरायले. माय गुलसाक बायकोला धाक नसते बाई हो, म्हणतीन तशाच नाचतात निरा. आमच्या घरी तर बाई काहीच नाही ना माय, त्याचं काहीच नाही चालत, तिचंच ते म्हणीन तसंच नाचते. हो ते म्हणेन घोड्यावर बस घोड्यावर बसते, तो म्हणते गद्यावर बस गद्यावर बसते. स्वतः चक्कल म्हणून मा पोरगं वापरतच नाही ना बाई, इतकं शिकेल सोरेल असं नव्हतं बाई मा पोरगं. असं नव्हतंच ना बाई. हिनं बाई निरा निरा त्याला काही निरा हेच केलं बाई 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 निरा निरा ते केस मोकट ती पॅन्ट घालते तो काही तो माहिती झगडा घालते, काही ड्रेस घालते, तो होळणी घेत नाही. काय माय जपते का गावात राहतो आपण, तिकडे शहरात गेली तर काय करू म्हणा, तिकडे गावात साजरं दिसते का? हो तिला सांगा म्हणा म्हणा गाई गावात जाऊ दे म्हणा, साड्याच घाल म्हणा, तसंच राय घरातले लोक राहतात हे राहतात, तिकडे गेल्यावर दोघंच दोघं काय घातलं तर कायच फरक पडते.
म्या सांगलं मा पोराले, म्या म्हणलं असे फुक्कटचे ढंगरे नको करू दे म्हणलं तिले. साधे साडी घालत जाय म्हटलं. साडीत बाई कशी भारंसूत दिसते. ते बाईले काही घालते बाई निरा फुलसुरी सारखं काही निरा सोपते का? आता मी इकडे आली ना पाय काही ना काही करीन आणि खाईन. खायला तर बाई सत्तरच आहे बाई निरा, बकरी सारखी चरतच राहते. थांब मी जाऊन पाहतो घरी, खाऊनच राहिली शिन काही. <laughs> काय करा बाई या बाईचं सुनीले टिकून नाही देत बाई. आता आजकालच्या पोरीला माय निरा झेलाच लागते. आजकालच्या सुनवारे ऐकतात का? हा आमचीच तर ऐकत नाही माय लोकांच्या, म्हणून काय फायदा. चल बाई मा रश्मीले फोन लावतो बाई, <laughs> पोरीले फोनच नाही लावला व. आता बाईच्या घरचं काही खरं नाही आता. बुडी काही सहन नाही करत पोर सुनेचे नखरे, आणि सून काही ऐकत नाही. लय स्टँडर्ड हाय बाई यायची सून. हाय बाई आता शिकेल सवरेल हाय माय, ते कायले ऐकते वन राहतेच कायले बुडीजवळ गावात. बुडी नाही मुकरा 8-15 दिवस राहीन करून चालली जाईन. कायलेच बोलत बसा लागते म्हणत बसा लागते. मुकाट्यानं रा आपलं टुकू टुकू पाव.